की महायुतीचा धर्म पाळा आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर राहा, बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी?
परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही. हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळी आमच्या खासदारांनीही सांगितलंय.
आम्ही जर rashtravadi congress पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण साडेतीन हजार मतांनी मागे आहे.
मी नक्कीच मुख्यमंत्र्यांचे मला पाय धरायला लागले तर चालतील, पण जर आमच्याशी गद्दारी झाली तर मात्र श्रीवर्धन मतदारसंघामध्ये प्रमोदजी घोसाळकर तुम्हाला नक्कीच आम्ही त्या ठिकाणी उभं करू.
आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी.
आमची आजही लढायची तयारी आहे. karjat मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये.
का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढवू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे.
गेले अनेक दिवस जो karjat खालापूरमध्ये गेले महिना दीड महिना सुधाकर भाऊंनी जो धुरळा उडवलाय गावभेट दौऱ्याचा, त्याचा परिणाम आहे की श्रीवर्धनमध्ये जाऊन आमदारांनी भाषा अशी केली की आम्ही श्रीवर्धनमध्ये उभा करू, तुम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करा. सुधा भाऊची karjat खालापूरमध्ये तयारी शंभर टक्के झालेली आहे आणि rashtravadi congress पक्षाची महायुतीच्या नेत्यांकडे अशी मागणी की karjat खालापूर मतदारसंघ हा rashtravadi congress पक्षाला मिळावा आणि आम्ही हा आमच्या नेत्यांवर तटकरे साहेब आणि अजितदादांवर आमचा पूर्ण विश्वास आहे की महायुतीला karjat खालापूर मतदारसंघ हा हे आमचे नेते सोडून घेतील आणि सुधाकर भाऊ ही karjat खालापूरची विधानसभा नक्कीच लढवतील.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.